इथे मी एका भांड्यामध्ये एका मध्यम आकाराच्या वाटीने 2 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचा, म्हणजे त्याचा छान असा स्वाद यामध्ये उतरतो. सोबतच यामध्ये अर्धा चमचा काळे तीळ घालायचे, अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे तेल घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पहा अशा प्रकारे. तर आता यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीला कणिक मळून घेतो अगदी तशाच पद्धतीने इथे आपल्याला ही कणिक देखील मळून घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी चपातीच्या कणकेप्रमाणे घट्टसर अशी ही कणिक मळून झालेली आहे. तर वरतून आता या कणकेला थोडेसे पाणी लावून घ्यायचे, म्हणजे हवेने ती सुकणार नाही. आता यावर झाकण ठेवायचे आणि 20 ते 25 मिनिटासाठी असेच ठेवून द्यायचे. तोपर्यंत इथे आपण स्टफिंगची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम paneer घेतले आहे. तर हे paneer मी घरीच बनवलेले आहे. तर अगदी फ्रेश आणि सॉफ्ट असे हे paneer आहे. आता एका मोठ्या छिद्राच्या किसणीतून हे paneer अशा प्रकारे आपल्याला किसून घ्यायचे आहे, म्हणजे स्टफिंग अगदी व्यवस्थित होईल. वाटल्यास तुम्ही ते हाताने चुरून देखील घेऊ शकता, परंतु किसल्यानंतर paneer छान असे एकसारखे होते आणि मऊ देखील राहते. आता यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, 3-4 हिरव्या मिरच्याचे बारीक काप करून घालायचे, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सोबतच यामध्ये काही सुके मसाले देखील घालूया. यामध्ये 1 चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा ओवा, चवीनुसार मीठ घालावे आणि हाताने आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर यामध्ये कांदा घालायला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी देखील चालेल. आता हे सर्व साहित्य अशा प्रकारे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मसाले या पनीरमध्ये अशा प्रकारे मिक्स करून झालेले आहेत आणि याला रंग देखील पहा अगदी सुरेख असा आलेला आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण कसुरी मेथी घालणार आहोत. तर 2 चमचे कसुरी मेथी मी तव्यावर थोडीशी गरम करून घेतली आणि ती हातावर चोळून यामध्ये घातली. कसुरी मेथीमुळे पराठ्याला छान अशी चव येते. सोबतच यामध्ये 1 चमचाभर लिंबाचा रस देखील घातला. आता पुन्हा एकदा हाताने हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले पनीरचे स्टफिंग तयार झालेले आहे. तोपर्यंत इथे आपली ही कणिक देखील छान अशी भिजलेली आहे. आता हाताला थोडेसे पाणी लावून घ्यायचे आणि ही कणिक पुन्हा एकदा मळून चांगली मऊ करून घ्यायची, म्हणजे पराठे अगदी खुसखुशीत आणि मऊसूत होतात. तर 1 ते 2 मिनिटे अशा प्रकारे इथे मी ही कणिक चांगली मळून घेतली. आता हाताला थोडेसे गव्हाचे कोरडे पीठ लावून घ्यायचे आणि या मळलेल्या कणकेचा एक चपातीच्या आकारापेक्षा थोडा छोट्या आकाराचा उंडा करून घ्यायचा. आता या उंड्याला अशा प्रकारे आपण वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीसाठी पुरणाचे सारण भरतो अगदी तशाच पद्धतीने इथे आपल्याला हे पनीरचे मिश्रण या वाटीमध्ये घालायचे आहे. साधारण 5 ते 6 चमचे इतके मिश्रण या वाटीमध्ये बसते. तर इथे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे इथे मी हा उंडा भरून घेते आहे.
तर या कणकेच्या वाटीमध्ये पनीरचे हे स्टफिंग आहे ते आतमध्ये ढकलत ढकलत घालायचे आहे आणि ही जी कणिक आहे ती वरच्या बाजूला अशा प्रकारे घोळवून घ्यायची. उरलेल्या कणकीचा जो जास्तीचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि बाकीचा सर्व भाग अशा प्रकारे व्यवस्थित असा चिकटवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता पुन्हा एकदा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये हा उंडा बुडवून घ्यायचा आणि पोळपाटावर ठेवून अशा प्रकारे बोटाने हलकेच दाबून घ्यायचे, म्हणजे आतील मिश्रण किंवा जे सारण आहे ते कडेपर्यंत जाते आणि आपला पराठा छान असा गुबगुबीत आणि कडेपर्यंत सारण गेल्यामुळे छान असा फुगतो. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा छान असा लाटून घ्यायचा आहे. चपाती लाटतो तितके पातळ लाटायचे नाही, तर आलू पराठा आपण ज्याप्रमाणे थोडासा जाडसर बनवतो अगदी तशाच पद्धतीने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूंनी आलटून पालटून आवश्यकतेप्रमाणे गव्हाचे थोडेसे पीठ लावत हा पराठा आपल्याला छान असा लाटून घ्यायचा आहे. फार जाडसर किंवा अगदीच पातळसर असा लाटायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मध्यम स्वरूपात हा पराठा मी इथे लाटून घेतलेला आहे. तर आता गॅसवर मी एक तवा ठेवला आहे आणि तव्याला थोडेसे तेल लावून घेतले आहे. त्यावर हा पराठा घालायचा. खालच्या बाजूने या पराठ्याला हलकेसे फुगे दिसू लागले की पलटून घ्यायचा. आता दोन्ही बाजूंनी थोडेसे तेल लावत हा पराठा छान असा खरपूस खमंग असा भाजून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरच आपल्याला हा पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. साधारण 1 ते 1.5 मिनिटात हा पराठा छान असा दोन्ही बाजूंनी भाजला जातो. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असा खरपूस हा पराठा मी इथे भाजून घेतलेला आहे. तर आता हा पराठा अशा प्रकारच्या जाळीदार टोकरीमध्ये ठेवायचा, म्हणजे वाफ धरून राहत नाही. तर अशाच प्रकारे बाकीचे पराठे देखील मी बनवून घेतले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत गुबगुबीत आणि तितकाच दिसायला देखील सुरेख दिसणारा हा पनीर पराठा तयार झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते आहे की आतील सारण देखील अगदी कडेपर्यंत गेलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही इथे पाहू शकता हा पराठा पहा, आतील सारण देखील अगदी कडेपर्यंत आणि एकसारखे पसरलेले आहे. पहा, बघता क्षणी खावासा वाटणारा हा पनीर पराठा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.